राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Sangamner तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर श्रद्धा वाणी यांची हजेरी होती. तर या कार्यक्रमादरम्यान डॉक्टर श्रद्धा वाणी यांनी महिलांचे आजार आणि त्याविषयी मार्गदर्शन केलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धांदरफळ खुर्दच्या सरपंच लता खताळ यांची हजेरी होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन चव्हाण सर यांनी केलं, तर सर्वांचे आभार शाळेच्या उपाध्यापिका सुरेखा करपे यांनी मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.